नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP आहेत. आजचा आपला भाग असणार आहे 365वा. या भागामध्ये आपण 4 नोव्हेंबर 2025 या दिवसातील महत्त्वाचे जेवढे काही IMP चालू घडामोडीचे प्रश्न बनतील तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे बघा, फाईड बुद्धिबळ विश्वचषकाचं नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे? तर भारतासाठी अभिमानास्पद एक गोष्ट घडलेली बघा. तर फाईड बुद्धिबळ जे काही विश्वचषक असतो बघा, तर त्या फाईड बुद्धिबळ विश्वचषकाचं नाव आता पर्याय क विश्वनाथन आनंद, विश्वनाथन आनंद यांच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे विश्वनाथन आनंद. जसं नीरज चोप्रा क्लासिक नाव ठेवलं आहे बघा भालाफेकपटू स्पर्धेचं, तसं आता विश्वनाथन आनंद यांच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे फाईड बुद्धिबळ विश्वचषकाचं नाव. IMP प्रश्न आहे, येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. आता विश्वनाथन आनंद यांच्या नावावर बघा हे नाव ठेवण्यात आलं, त्यांच्याबाबत थोडीशी माहिती घेऊया आपण या ठिकाणी. भारताचे पहिले ग्रँडमास्टर कोण आहेत? भारताचे पहिले ग्रँडमास्टर तर विश्वनाथन आनंद हे भारताचे पहिले ग्रँडमास्टर आहेत. त्यांचा जन्म चेन्नई तमिळनाडू या ठिकाणी झाला होता. जर आपण पाहिलं तर 5 वेळा विश्वविजेता देखील आहेत ते. किती वेळा? 5 वेळा. 5 वेळा विश्वविजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. त्यांना अर्जुन पुरस्कार हा 1985 साली प्राप्त झाला होता. महत्त्वाचे पुरस्कार आपण कव्हर करून घेऊया. अर्जुन पुरस्कार हा 1985 साली प्राप्त झाला होता. पद्मश्री पुरस्कार 1987 साली, पद्मभूषण पुरस्कार 2000 साली, पद्मविभूषण पुरस्कार 2007 साली आणि पद्मविभूषण पुरस्कार जो काही 2007 साली प्राप्त झाला होता बघा, तर तो मिळवणारे ते हे पहिले खेळाडू ठरले होते बघा. पद्मविभूषण पुरस्कार मिळवणारे पहिले खेळाडू जर विचारला प्रश्न तर लक्षात असू द्या विश्वनाथन आनंद, ज्यांना 2007 साली पद्मविभूषण पुरस्कार हा प्राप्त झाला होता. त्यानंतर 1991-92 या वर्षासाठी अगोदरचा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार सध्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार म्हणून ओळखला जातो बघा. तर 1991-92 साली मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं आणि हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले प्राप्तकर्ते ठरले होते बघा. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा प्रथम कोणास मिळाला होता? तर विश्वनाथन आनंद यांना मिळाला होता. असे महत्त्वाचे पुरस्कार बघा त्यांना प्राप्त आहेत. फक्त भारतरत्न सोडला तर देशाचे जे काही सर्वोच्च 4 पुरस्कार असतात बघा, भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री, तर या चारपैकी त्यांना 3 महत्त्वाचे पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. फक्त भारतरत्न हा त्यांना मिळालेला नाही. वर्ष लक्षात ठेवायचं आहेत, कारण सध्या विश्वनाथन आनंद हे ट्रेंडिंग टॉपिक असून त्यावर एखादा पुरस्कार हा विचारला जाऊ शकतो. हे जे काही वर्ष आणि पुरस्कार आहेत बघा, तर ते आपण त्याबद्दल माहिती टेलिग्रामवर अपलोड करूया, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यानंतर लाईटनिंग किड, लाईटनिंग किड म्हणून त्यांना ओळखलं जातं. सध्या आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाचे ते उपाध्यक्ष देखील आहेत विश्वनाथन आनंद. आता फाईड बुद्धिबळ विश्वचषक हा सध्या आयोजित करण्यात आला आहे गोवा, पणजी गोवा या ठिकाणी त्याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? नितीन नारंग. बुद्धिबळ संबंधी जेवढी काही माहिती आपण या ठिकाणी कव्हर करता येईल तेवढी सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. सध्या भारतामध्ये एकूण 90 ग्रँड मास्टर आहेत. किती? 90 ग्रँड मास्टर. 90वा ग्रँड मास्टर कोण आहे कमेंट करून सांगायचं आहे. 2 ते 3 दिवसापूर्वीच आपण हा प्रश्न कव्हर केलेला होता. प्रश्न क्रमांक दुसरा, भारत कोणत्या देशातून 8 चित्त्यांची एक तुकडी ही आणणार आहे? IMP प्रश्न हा देखील येणाऱ्या भरतीमध्ये हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. जसं की अगोदर नमीबिया, दक्षिण आफ्रिका या दोन देशातून बघा चित्ते आणण्यात आले होते आणि त्यानंतर परीक्षेमध्ये या दोन्ही देशांवर प्रश्न हे विचारण्यात आले होते. तसंच येत्या भरतीला देखील यावर एखादा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. तर भारत हा पर्याय अ बोत्सवाना, बोत्सवाना या देशातून बघा 8 चित्त्यांची तुकडी ही आणणार आहे. IMP प्रश्न आहे, लक्षात असू द्या. ही तुकडी डिसेंबर 2025 पर्यंत बघा भारतामध्ये येणार आहे. केव्हापर्यंत? डिसेंबर 2025 पर्यंत. या अगोदर भारताने नमीबिया या देशातून 8 चित्ते मागवले होते. कोणत्या वर्षी? तर सप्टेंबर 2022 मध्ये. सप्टेंबर 2022 मध्ये नमीबियातून 8 चित्ते हे मागवण्यात आले होते. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेतून 2023 साली किंवा 2023 साली 12 चित्ते मागवण्यात आले होते. असे एकूण 20 चित्ते हे भारताने बघा आतापर्यंत इतर देशांतून मागवलेले आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता आणल्यानंतर कोणत्या उद्यानात ठेवण्यात आले होते? तर कुनो राष्ट्रीय उद्यानात. कुठे? कुनो राष्ट्रीय उद्यानात त्यांना ठेवण्यात आलं होतं. त्या 20 पैकी 10 चित्त्यांचं बघा निधन झालेलं आहे. हे जे काही चित्ते आणण्यात येतात बघा, तर ते कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत आणण्यात येतात? तर प्रोजेक्ट चित्ता, लक्षात असू द्या, प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत हे चित्ते आपल्या भारतामध्ये आणण्यात येतात. प्रोजेक्ट चित्ता हा जो काही टॉपिक आहे बघा तो काय आहे? तर जगातील पहिला आंतरखंडीय मोठ्या वन्य मांसाहारी प्राण्यासंबंधीचा स्थित्यंतरण उपक्रम आहे प्रोजेक्ट चित्ता.
त्यानंतर आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचं जर मुख्यालय आपण पाहिलं तर ते आपल्या भारतामध्ये स्थापन करण्यात येणार आहे. कुठे? भारतामध्ये आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचं मुख्यालय. एखादा प्रश्न विचारला, चित्ता कोणत्या वर्षी नामशेष झाला होता? तर बघा 1952 साली चित्ता हा नामशेष झाला होता भारतातून. प्रश्न क्रमांक तिसरा, अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे पर्याय ड केरळ. केरळने नुकतंच घोषणा केली आहे की अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे ते देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. घोषणा केव्हा केली? 1 नोव्हेंबर 2025 रोजी घोषणा केलेली आहे. सध्या केरळचे मुख्यमंत्री कोण आहेत? पिनराई विजयन हे मुख्यमंत्री आहेत. तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी आहे. 2021मध्ये केरळमध्ये दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रमाची ही सुरुवात झाली होती. केव्हा? तर 2021मध्ये. पुढचा प्रश्न पाहूया चौथा, नुकतंच कोणते राज्य इतर राज्यातून येणाऱ्या वाहनांवर हिरवा कर लावणार आहेत? ग्रीन टॅक्स ज्याला आपण म्हणतो, तर हिरवा कर किंवा ग्रीन टॅक्स, तर कोणते राज्य लावणार आहे बघा, तर पर्याय ब उत्तराखंड. उत्तराखंड हे राज्य बघा इतर राज्यातून येणाऱ्या वाहनांवर हिरवा कर लावणार आहे. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. उत्तराखंडबाबत दोन महत्त्वाच्या चालू घडामोडी लक्षात ठेवायच्या ज्या विचारल्या जातात. समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर उत्तराखंड हे देशातील पहिले राज्य आहे बघा ज्याने समान नागरिक कायदा लागू केलेला आहे. त्यानंतर मदरसा बोर्ड बंद करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर उत्तराखंड हेच उत्तर असणार आहे. समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती, त्याचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे, ते देखील IMP आहे. हा ग्रीन टॅक्स कर आहे बघा, त्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. ग्रीन टॅक्स हा कर जुन्या आणि प्रदूषण करणाऱ्या वाहनांवर बघा लावला जातो. कोणत्या वाहनांवर? तर जुन्या आणि प्रदूषण करणाऱ्या वाहनांवर. 8 वर्षांपेक्षा जुन्या वाहतूक वाहनांवर आणि 15 वर्षांपेक्षा जुन्या खाजगी वाहनांवर हा कर लावण्यात येतो, जो आता उत्तराखंड राज्य सरकार लावणार आहे. कोणत्या वाहनांवर? तर बघा जे इतर राज्यातून त्या राज्यात बघा जातात तर त्यांना तो कर लावला जाणार आहे. पाचवा प्रश्न आहे, भारतीय हॉकी फेडरेशनला 2025मध्ये एकूण किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर भारतीय हॉकी फेडरेशनला 2025मध्ये एकूण पर्याय ड 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. किती? 100 वर्ष. IMP प्रश्न आहे. नुकतंच भारतीय हॉकी फेडरेशन हे बघा त्याचे शताब्दी वर्ष साजरे करत आहे, शताब्दी वर्ष.
100 वर्ष जेव्हा पूर्ण होतात बघा, तर तेव्हा शताब्दी वर्ष म्हणून आपण साजरा करतो. जेव्हा 75 वर्ष पूर्ण होतात बघा, 75 वर्ष, तर अमृत महोत्सव आपण साजरा करतो. 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कोणता महोत्सव साजरा केला जातो कमेंट करून सांगायचा आहे. हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये पडलेला आहे. शताब्दी वर्ष आता भारतीय हॉकी फेडरेशन हे साजरे करणार आहे 7 नोव्हेंबरपासून. कोठे? तर नवी दिल्ली मेजर ध्यानचंद राष्ट्रीय स्टेडियम या ठिकाणी बघा हा शताब्दी महोत्सव हा साजरा केला जाणार आहे. केव्हापासून? तर 7 नोव्हेंबरपासून. स्थापना केव्हा झाली होती भारतीय हॉकी फेडरेशनची? तर 7 नोव्हेंबर 1925ला. 7 नोव्हेंबर 1925ला भारतीय हॉकी फेडरेशनची स्थापना झाली होती. 1928 ते 1956 या काळामध्ये बघा भारताने जागतिक स्तरावर बघा हॉकीमध्ये वर्चस्व गाजवले होते. ते कसे? तर सलग 6 वर्षी बघा ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक हे आपल्या भारतानेच पटकावलं होतं. 1928 ते 1956 दरम्यान जेवढ्या काही महत्त्वाच्या ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या बघा, तर त्या ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सलग 6 वेळा भारताने हॉकीमध्ये सुवर्ण पदक हे पटकावलं होतं. हॉकीमधील पहिलं सुवर्ण पदक हे कोणी पटकावलेलं आहे आपल्या भारतामध्ये? तर सॉरी, कोणत्या वर्षी पटकावलेलं आहे? तर 1928 साली. भारतातील हॉकीचं सुवर्ण पदक हे कोणत्या वर्षी मिळालं होतं? तर 1928 साली बघा भारताने हॉकीमधील पहिलं सुवर्ण पदक हे ऑलिम्पिकमधील पटकावलं होतं. कोणत्या वर्षी? 1928 साली. त्यावेळी कर्णधार कोण होते? तर जयपाल सिंग मुंडा. 1928 साली जेव्हा भारताने हॉकीमध्ये सुवर्णपदक पटकावलं होतं तर त्यावेळी जयपाल सिंग मुंडा हे कर्णधार होते. त्यानंतर एक IMP प्रश्न जो तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आला होता, स्वातंत्र्यानंतरचे पहिले ऑलिम्पिक पदक भारताने कोणत्या वर्षी जिंकलं? तर स्वातंत्र्यानंतरचं ऑलिम्पिक पदक भारताने 1948 साली जिंकलं होतं. 1948 साली ज्या लंडन या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या आणि हरवलं कोणाला होतं? तर ग्रेट ब्रिटनला हरवत बघा भारताने 1948 साली स्वातंत्र्यानंतरचं पहिलं ऑलिम्पिक पदक हे जिंकलं होतं, सुवर्ण पदक. जर विचारलं हॉकीमधील पहिलं पदक तर ते 1928 साली आणि स्वातंत्र्यानंतरचं पहिलं 1948 साली. दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. दोन्ही वेळी कर्णधार कोण कोण होते तर ते देखील लक्षात ठेवायचं आहे. पहिल्या सुवर्णपदकावेळी मगाशीच आपण पाहिलं जयपाल सिंग होते आणि स्वातंत्र्यानंतर जेव्हा भारताने सुवर्णपदक पटकावलं तर त्यावेळी किशनलाल होते, ज्यांना बघा आपण स्वतंत्र भारताचे पहिले कर्णधार म्हणून ओळखतो. हॉकीमधील स्वतंत्र भारताचे पहिले कर्णधार.
पुढचा सहावा प्रश्न आहे, 11वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव कोठे आयोजित केला जाणार आहे? तर 11वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव हा चंदीगड या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. कुठे? चंदीगड या ठिकाणी. लक्षात असू द्या, चंदीगड या ठिकाणी याचं आयोजन हे केलं जाणार आहे 11व्या भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचं. गेल्या वर्षी गुवाहाटी आसाम या ठिकाणी बघा 10वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव हा आयोजित केला गेला होता. आता यावर्षीचा 11वा हा चंदीगड या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. सातवा प्रश्न आहे, नुकतंच कोणाची संरक्षण महालेखा नियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ विश्वजित सहाय्य. विश्वजित सहाय्य यांची संरक्षण महालेखा नियंत्रक म्हणून नुकतंच नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. आठवा प्रश्न आहे, भारतीय अनुदान सहाय्याने बहुजातीय त्रिभाषिक शाळा ही कोठे बांधण्यात आलेली आहे? तर भारतीय अनुदान सहाय्याने बहुजातीय त्रिभाषिक शाळा ही पर्याय क श्रीलंका, श्रीलंका या देशामध्ये बांधण्यात आलेली आहे, ज्याचं नुकतंच उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. आता श्रीलंका देशात बांधण्यात आलेले आहे, तर श्रीलंकेचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर सॉरी, मुख्यमंत्री नाही, पंतप्रधान कोण आहेत? तर हरिणी अमरसूर्या. लक्षात ठेवायचं आहे, हरिणी अमरसूर्या ह्या श्रीलंकेच्या 16व्या पंतप्रधान आहेत. कितव्या? 16व्या. महिलांमध्ये जर विचारलं तर तिसऱ्या आहेत. लक्षात असू द्या, श्रीलंकेच्या तिसऱ्या महिला पंतप्रधान बनल्या होत्या बघा हरिणी अमरसूर्या. पहिल्या कोण होत्या? सिरिमाओ भंडारनायके, ज्या जगातील देखील आहेत पहिल्या आणि श्रीलंकेच्या देखील पहिल्यात सिरिमाओ भंडारनायके. हा देखील प्रश्न IMP आहे. राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? अनुरा कुमार दिसनायक आहेत. अनुरा कुमार दिसनायके हे श्रीलंकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेतले आहेत. आता आपण घेऊया फक्त रिव्हिजन, प्रश्न आणि उत्तर, म्हणजे आपलं चांगलं लक्षात राहील. प्रश्न पहिला होता, फाईड बुद्धिबळ विश्वचषकाचं नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आले आहे? तर पर्याय क विश्वनाथन आनंद यांच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे. भारत कोणत्या देशातून 8 चित्त्यांची एक तुकडी आणणार आहे? तर पर्याय अ बोत्सवाना या देशातून भारत 8 चित्त्यांची तुकडी आणणार आहे. अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर पर्याय ड केरळ हे अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. कोणते राज्य इतर राज्यातून येणाऱ्या वाहनांवर हिरवा कर हे लावणार आहे? तर पर्याय ब उत्तराखंड राज्य इतर राज्यातून येणाऱ्या वाहनांवर हिरवा कर किंवा ग्रीन टॅक्स हा लावणार आहे. भारतीय हॉकी फेडरेशनला 2025मध्ये एकूण किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर 100 वर्ष पूर्ण झाले आहेत. किती? 100 वर्ष.
सहावा प्रश्न आहे, 11वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव हा कोठे आयोजित केला जाणार आहे? तर तो आयोजित केला जाणार आहे चंदीगड या ठिकाणी. कुठे? चंदीगड या ठिकाणी. सातवा प्रश्न आहे, नुकतंच कोणाची संरक्षण महालेखा नियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय अ विश्वजित सहाय्य यांची संरक्षण महालेखा नियंत्रक म्हणून नुकतंच नियुक्ती ही करण्यात आली आहे. आठवा प्रश्न आहे, भारतीय अनुदान सहाय्याने बहुजातीय त्रिभाषिक शाळा ही कोठे बांधण्यात आली आहे? तर ती बांधण्यात आलेली आहे पर्याय क श्रीलंका या ठिकाणी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न हे आपण माहितीसकट या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.